तर मित्रांनो मी आलतो शेतावर, दादांनी शेतावर कती मारायला आलता तर त्यांना मासे दिसले तर त्याही उपशीत घेतले. बघू आता त्यांना किती भेटले ना, कशा प्रकारे मासे पकडतात तुम्हाला दाखवतो. मी नाही पकडणार आज. तर मित्रांनो अशा प्रकारे हा पाणी बंद केलेला आहे आणि पूर्ण हा जो आहे ना हा उपसलेला आहे. आता थोडं थोडं करून पाणी भरले. तर मित्रांनो आता ते थोडे थोडं एकदम पाणी अडवत अडवत पुढचा उपसत घेतले, तुम्हाला पुढे दाखवतो. तर मित्रांनो हा पूर्ण ओल भरलेला होता, भाऊंनी एकदम उपसले आणि बघू आता यांना किती मासे भेटलेत ते तुम्हाला दाखवतो. तर लवेश तुम्हाला किती मासे भेटलेत दाखव.
याचं नाही डबल झाले ना.
तर मित्रांनो हे बघा उपशीचे मासे,
अजून पसारा टाकून
हे बघ हे बघ किती मासे पकडलेत लवेश भाऊनी आणि सुन्या दादानी. तर अजून उपसाचा बाकी आहे, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ मध्ये टिकून राहा. आणि पुढे पण आहेत, या या या.
एवढ्या याच्याला एवढं भेटलंय.
तर दाखव रे चैतू किती मासे भेटलेत तुम्हाला. हा हे बघा, हे सुद्धा अजून स्टॉक वाढला, बालदी भरणार वाटतं भाऊ आज नक्कीच.
आम्हाला
लावबा एकदम किती एकदम कष्ट घेते मासे पकडण्यासाठी, आवड आहे ती, छंद असतं बाकी काही नसतं.
तुम्हाला माहित
तर मित्रांनो हिनी टाकीन सोरासाठी सगळं जिवंत मासे चालवलेत. तर तू हे टाकीन सोडून काय करशील रे?
ते मोठं होती टाकीन स्वरूप, मग त्यांना
हा <laughs>
त्यांना काय खायचे.
काय ते? हा हो, जिवंत जिवंत मासे चैतूनी जमा करीत घेतल्यान, मग ती पकडील आणि टाकीन सोडील ना मोठाला आल्यावर यो स्टॉक संपला का मग तो स्टॉक यूज करील. तिला वायसा वाचून अजिबात राहू नये. <laughs> उनी विरुद्ध दिशेने पाणी सोडलंय आणि आता तिकडचं पाणी सुद्धा कमी होणार आणि हे मासे याच्यामध्ये येणार.
दे बालदी.
तर बघू आता याच्यात मासे बघा कसे जमा होणार. इकडे बघा, हे बघा थोडे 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 थोडे.
तिकडे दाखव ना, हे वरचं दाखव, हे वरचं दाखव.
आता हे बघा हे येतील बघा आता मासे. आलो आलो, हा हा करवाली करवाली.
करवाले.
तर मित्रांनो इकडे बघा हे किती लगेच जमा झाले बघा. हे बघा तुम्ही जवळून बघू शकता.
नव्या नव्या पसारा कर.
अजून येतील स्टॉक. ते वल्ले का तिथे पाटले, तिथे म्हणजे पाटले थोडेसे.
कुठे गेले? नाही चल आता येतील.
तर मित्रांनो हे बघा आता पूर्णपणे मासे इथून नाचत निघालेले, एकदम उलटीच उलटी यांची मासे पकडण्याची टेक्निक आहे. मित्रांनो थोडा पाणी राहिलेलं आहे, आता त्या उपसाला घेतले दादानी.
जितू याला जितू
जितू भाई
आमच्या लव्याला तर जामच आवड आहे, मला पण आहे, पण आता मी सलग हॅट्रिक किती दिवस झालं नुसता उपशा व जोर घेतले.
सलग हॅट्रिक मारली आम्ही, सलग हॅट्रिक.
<laughs>
अरे देवा, नक्की व्हिडिओ काढतो का असतं?
असतं म्हणजे विषय का,
घालवायला घेतले बाकी.
इज्जत आहे मला पण नाही ना तुला पण नाही, मरो तिकडे इज्जत. अजून थोडा पाणी बाकी आहे. मग तुम्ही मल्यांची चिलवर बघा,
बघ आता बघ,
ती बघ ती बघ कशी मच्छर झाली, पण मच्छर झाली पण जोर झाले. आता बघा बघ इकडे लाईन, ये मले त्या करवाल्या, ये मले, हे बघ कसं नाचतान बघ नाचतान.
हे मले आता
मित्रांनो जाली पाटलेली तर जालीतल्या मासं त्या साईडला गेलं, हे बघ या उपशीमध्ये एवढंच भेटलं.
तो गाईस
आता हे मासं कसं काढायचं परत रिटर्न वरत का त्यांना इकडे?
जितू भाई खोटा बोलत आहे.
हा
आमची जाली फाटली नव्हती,
खोटाने खराय.
खोटा आहे.
ये बघ, ये बघ लवे लवे लवे, ये बघ, यो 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 पकड, भेटला का? अरे यो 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 बघ, यो पकड, इथं आलता बघ ना,
तू आई आलेला आहे. थांब थांब ना मध्ये
थांब ना आयान ना लवे
असती असती ना. तो गाईस हा बघा मला
दाखवर दुसरा गार चल
नाही का पलटी मारते ना लव्या.
आयान ना थांब
अरे तू पलटी मार ना.
हे बघ यो एक भेटला.
हा कसा पलटी मार त्या बदला, मार पलटी त्या बदला रे, जागेवर मार, डायरेक्ट नको मारू. हा वर वर
त्याच्या तिथल्या लिखित होतील ना त्यामध्ये अख्खा स्टॉक जमा असेल जुन्याचा. लवे तो बघ, तो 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 तो
मले आहे ना तो हे बघ.
इकरान इकरान बस झालं तिकडचं आता.
बाजू काला मारत बाजू ते होशील तो मला तो तिथं
तर मित्रांनो चौथी पाचवी डाबे ती उपसले. आता याच्यात तुम्हाला लाईव्ह दाखवतो शेवटचा शेवटचा जो स्टॉक असतो तो सगळा जमा होत तो इथं लाईव्ह बघायला भेटेल आता.
नाही कोणता बाहेर. मला यार काल पाणी येत ना गावात. कुठे येतं ना तुला तिथं इथं पाणी बोलतो नाही येत. वाटला कुठे तुम्ही पाणी
या असं वरती उरताना
ये घे बालदी घे जरा, डाग घाल.
कुठं आला पाणी बत्ती
तिकडं घाल, तिकडं लावूया
अरे इथं घालायला लागेल.
घाल घाल इथं
पटापट टोपच ना
धर.
तो बघ तो तिकडं एक निघला.
तू येतो.
कौरा नाही एक
यो एक, यो एक.
पप्पा तू काला फेक करतो.
लावूसनची साईड जोरावर आहे. तर शेवटचा जो मासे पकडण्याचा क्षण असतो तो हा क्षण असतो. आता बघू याच्यात किती भेटतात मास.
बस बाजू
पटावट यांचा काय झाला?
पारवाली
थांब ना.
ही बाई, ही एक निघली.
बस
ते आधीच जितूबाई व्हिडिओ करायला घेतले आहे.
<laughs>
अरे देवा, त्याला बोलतो आला तो. अरे तो असतो.
तो कोणा धर आता. यो मला यो मला यो यो
यो यो यो यो यो एक पकड. इथं कुठे ठेवतो आता? टाक ना त्या मन बालदीन.
यो यो यो.
यो एक
दे बालदी.
समर.
थांब ना.
नाही तर इथं नको टाकू, बालदीन टाक. दे इकडे बालदी. तो तुझ्या
अरे देवा, याच्यामध्ये मासे टाकले.
समोरची
तर मित्रांनो आता मास धुवायची वेळ आलेली आहे. आता बघा मित्रांनो सगळे टोटल किती मासे पकडलेत ते आता धुवून घेतील.
बाबा चालले तर ना बाबा.
होय, तुला पावता येतं का? कोणी शिकवला?
फाटले म्हणून थांब रे, टाकू नको, टाकशील बाबा. फाटले ना तिकडं.
अरे नाही पाटली इथं धर तू. याला तर पक्का घाई रांडे त्याला याला.
थांबणार आहे जरा.
ती बादली जायचं ना
इथं होते, इथं धर बाई. तवरे लांब नको धरू, इथं ये. सोड ती. अरे सोड ती.
धर.
थांब थांब.
जितू काय गेला खाली आता.
तर मित्रांनो हे बघा मासे
नाही बा.
आता ते धावाला घेतले. समरनी बालदीच ओतली समर. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही कवरा स्टॉक ना अर्धा स्टॉक चैतुनी स्वाराला नेले.
नाही बघू शकत तुम्ही
बालदी आण बालदी. बालदीला धव पहिले.
उचल बघू किती दिसतात दाखव. आज वाम नाही याच्यात. हे बघा कौर मास, कौर कौर आहे, कौर उपसलेलं मास आहे. <laughs> आता बालदीन मारायला घेतल्यान. नुसता गावठी करवाला पोरशिंगा मला
तुला कशाला
मला ना याला.
दाखवशील मला.
<laughs> रक्षाबंधनला बहिणींना गिफ्ट.
काय?
पावशेर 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 मास.
कशा झालं?
हा हे नवीन कारवाले बघा कवड्या मोठ्या आल्या. नवीन एक पण नाही भेटली, एक पण शिवऱ्याचा पिल्ला नाही बघायला भेटलाय.
नवेला नाही. ज्या दिवशी शिवरे भेटत होता त्या दिवशी तू तिकडं व्हिडिओवाला
त्या दिवशी तू नव्हता.
तिकडं मारायला लागला
होय लावरी
जा
हा करवाला
कोण उचलला गेले?
समर समर
देख
घाण आहे ना खाली,
त्यांची रक्षाबंधनची पार्टी सुटली संध्याकाळची.
घाण नको घ्याव.
नाही काय घेतली?
एवढं साफ करायचं राहिलं ना.
ठेवू दे,
काय?
जिमको जाने का है.
उनको जा
अभी जिम को भी जाने का है भाई को.
लावरे नुसती टाकतो म्हणून टाकतो धानली.
घे बाबा.
तर मित्रांनो मासे पकडण्याची फक्त दोनच हत्यारे आहेत, एक मच्छर झाली आणि एक बालदी ना, एक बालदी मासे ठेवायला, एक छोटी बालदी. आता आम्ही निघणार आहे घरी, पण आता समरला आणि लावूला नवीन नवीन पोहायला शिकल्यान, मग त्यांना पावाची एकदम हाऊस आले. पहिल्याच्या पर्यंत आता ते पावाला चाललेत. तर तुम्हाला त्यांचं एक दोन नवीन नवीन शिकलेले आहेत, बरोबर पावतान का त्या बघत राहा तुम्ही व्हिडिओ मधील. तर मित्रांनो आता आम्ही चाललो पावाला, म्हणजे मी नाही पावणार, आमचा समर आणि लावू या गावातल्या चालत चाललो. ही आमची आर्या, हिला पावता नाही अजून.
डायरेक्ट पाणी. 1 2
1 2 3 कम ऑन. आता दुडा निकला निकला. टाक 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 उरी.
2
2 3 चाल. साला बुरा भी नहीं अंदर, इसको ऑक्सीजन बाहर से ही मिल गया.
बस हुआ ना, अभी शैम्पू साबुन के पानी से कितना नहाओगे? चलो.
चला घरी. कैसा बुरा और कैसा निकला.
अरे मग मासा कुठे कारा?
तर मित्रांनो आता आम्ही चाललो घरी आणि घरी तर इकडचा नांदपचा लोकेशन बघा किती सुंदर आणि छान दिसतोय. तर चला घरी बोलल्यावर तुम्हाला बाय बाय बोलतो. लोकेशन एकदम कडक दिसतोय.